आज आपण काय करणार आहे? वाचन पाटी. काय शिकणार आहे आज आपण? वाचन पाटी. या वाचन पाटीच्या सहाय्याने आपण एक एक शब्द मी यामध्ये टाकणार आहे आणि तुम्हाला जे काही वाक्य तयार झालं ते मला वाचून दाखवायचं आहे. बघा, आता मी एक एक ही जी पाटी आहे वाचन, त्याच्यातला एक एक बॉक्स यामध्ये टाकते. आणि सगळ्यांनी यायचंय, one by one, number wise प्रत्येकाला बोलवणार आहे. ज्ञानू, ये समोर, वाचून दाखव.
हा मुलगा आहे.
बघा, बरोबर आहे का?
हो.
आरूसाठी टाळ्या. चल आरू, वाचून दाखवायचे, ये समोर.
हा गाय आहे.
वाच.
हा बैल आहे.
बरोबर आहे का रे? आरूसाठी टाळ्या. चल भक्ती. सगळ्यांना वाचायचंय.
ही अंगठी आहे.
बरोबर वाचलं का बघा. ही अंगठी आहे. राजलक्ष्मी, चल बाळा. वाचून दाखव.
हा वाघ आहे.
बरोबर, हा वाघ आहे. छान. वेदिका, चल. चल इकडे ये. काय बेटा, वाच.
हा ट्रॅक्टर आहे.
बरोबर, हा ट्रॅक्टर आहे. छान. चल संविधान. काय, वाच.
हा गाडी आहे.
हा आहे का बघा, काय आहे?
ही गाडी आहे.
ही गाडी आहे. गाडीला आपण हा म्हणतो का रे? नाही. गाडी काय असते? ही गाडी आहे. चल प्राची. वाच बाळा.
हे कबूतर आहे.
बरोबर आहे का रे? हे कबूतर आहे.
नाही, यश पकड.
चल भाग्यश्री.
काय बाळा बघ?
हा चमचा आहे.
बरोबर दिसते का सगळ्यांना? हा चमचा आहे. चला सानिका सर. हो, सगळ्यांचं घेणार आहे, थांबा.
हा लसूण आहे.
काय? हा लसूण आहे. बरोबर सांगितलं. यश, बोलू नको. चल वंशिका, वाच बाळा.
हे गाजर आहे.
आहे का आहे? हा, हे गाजर आहे. बरोबर. जा बेटा, बस जागेवर. आता बघा, आपण काय करू, थोडस वाक्य वाढवू. आता आतापर्यंत आपण तीन तीन शब्द जोडून वाक्य केलं. आज आता आपण चार शब्द जोडून वाक्य बनवूया.
काय झालं? मॅम, मॅम,
चल यश.
मॅम, मी ना.
हो, ज्ञानूला पण घेणार आहे, सगळ्यांना घेणार आहे.
आहे.
ये बेटा, वाच.
मुलगा आहे.
हा मुलगा छान आहे.
बरोबर. काय होतं सगळ्यांनी साठी? चल ज्ञानू, चल. वाच बाळा.
हा मुलगा आहे.
काय हे?
ईसा.
हा इसा आहे. फक्त चित्र पाहूनच नाही, खाली वाचायचं काय आहे त्याच्या. हा इसा आहे. बस खाली.
मॅम, असं काय मग मॅम, वाटलं मुलगाच आहे.
म्हणजे काय आलं?